ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या जिल्ह्यातील पुसद यवतमाळात निकालापूर्वीच बॅनर झळकले. अरे कोण म्हणते येत नाही, आल्याशिवाय राहत नाही असे हे बॅनर लावण्यात आले होते. वाशिम लोकसभा निवडणूक निकाल येत्या 4 जून रोजी लागणार आहे. सर्वांनाच या निकालाची उत्सुकता लागलेली आहे. परंतु पुसद शहरामध्ये निकालापूर्वीच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख हेच निवडून येतील असे बॅनर पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झळकले. या बॅनरवर विजय निश्चित, अरे कोण म्हणते येत नाही, आल्याशिवाय राहत नाही असे आशयाचे युक्त बॅनर असून बॅनरवर उमेदवार तथा माजी मंत्री संजय देशमुख यांचा फोटो आहे, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. किती हा आत्मविश्वास असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हे बॅनर संजय देशमुख यांच्या समर्थकांनी लावले असल्याचे सांगले जात आहे.